जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नोकरी जाहिरात कट्टातर्फे नवीन bank रिक्रुटमेंट म्हणजेच NABARD bank भरती 2025. नाबार्ड म्हणजेच काय, तर National Bank for Agricultural and Rural Development म्हणजे नाबार्ड, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास bank भरती निघालेली आहे. याला अप्लाय करण्याकरताची शेवटची तारीख आहे ती 6/4/2025 इतकी आहे. राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास bank भरतीतर्फे विविध पदांकरता जाहिराती निघालेल्या आहेत. आपल्याला जर ही जाहिरात पाहायची असेल तर लगेच पाहू, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कुणी सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की करा. तर पहिलं जे पद आहे ते आहे सीसो. त्याच्यामध्ये एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता BE, ME, MTech in the field of computer science. त्याच्यामध्ये काही BCA आणि MCA याचे सुद्धा स्पेशलायझेशन दिलेले आहेत, ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. दुसरं जे पद आहे ते क्लायमेट चेंज स्पेशलिस्ट मिटिगेशन, याच्याकरता एक जागा आहे. त्याकरता master degree in renewable energy, energy engineering, climate science, sustainable development from recognised university and institution. याच्या व्यतिरिक्त काही ॲडिशनल सर्टिफिकेट्स, ट्रेनिंग तुमच्याकडे असतील तर त्याचा सुद्धा या पदाकरता विचार केला जाईल. So additional certificates in the renewable energy, carbon management or related domain will be added to the advantage. तिसरं जे पद आहे ते तिसरं पद आहे क्लायमेट चेंज स्पेशलिस्ट ॲडॅप्शन. त्याच्याकरता एक जागा आहे. त्याकरता master degree climate resilient agriculture, water resource management, environmental science, agricultural engineering, hydrology, natural resource management from recognized university and institution. Additional certificates will be considered in the field of or in the training climate change project management related domain. Okay, so content writer नावाची एक पोस्ट आहे. त्याकरता मॅन्डेटरी आहे की bachelor degree in any discipline, कोणत्याही शाखेचा तो पदवीधर असावा. आणि याकरता जे प्रेफर करणारे कॅन्डिडेट आहेत ते जर तुमची बॅचलर डिग्री इंग्लिश लिटरेचर किंवा बॅचलर किंवा master degree PG diploma in mass communication किंवा जर्नलिझम मध्ये असेल तर त्याला ते प्रेफर केलं जाईल. पाचवी पोस्ट आहे ती आहे ग्राफिक्स डिझायनर. त्याच्याकरता एक जागा आहे. त्याच्याकरता जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती diploma, bachelor degree, master degree in applied art, graphic designing, multimedia and animation मध्ये तुम्हाला याचा डिप्लोमा किंवा बॅचलर डिग्री असणं आवश्यक आहे. तर याकरता जी वयोमर्यादा आहे ती आहे सीसो पदाकरता 40 ते 45 वर्ष, क्लायमेट चेंज स्पेशलिस्ट मिटिगेशन पदाकरता 35 ते 55 वर्ष, क्लायमेट चेंज स्पेशलिस्ट ॲडॅप्शन याच्याकरता 35 ते 55 वर्ष, कंटेंट रायटर पदाकरता 21 वर्ष ते 45 वर्ष, ग्राफिक्स डिझायनर या पदाकरता 21 वर्ष ते 45 वर्ष वयोमर्यादा राहील. या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला ऑनलाईन फीज जी आहे ती SC, ST आणि फिजिकल चॅलेंज स्टुडंट करता ऍप्लिकेशन फी कोणती नाहीये, मात्र इंटिमेशन चार्जेस 150 रुपये राहतील. मात्र other than SC, ST and physical challenge student ॲप्लिकेशन फी 700 रुपये राहील, प्लस इंटिमेशन चार्जेस 150 रुपये राहतील. अशी एकूण 850 रुपये फी अदर कॅटेगरीला राहील. नोकरीचं ठिकाण जे आहे ती मुंबई आहे. याची निवड प्रक्रिया ही इंटरव्ह्यूद्वारे होईल. तसेच याची जी वेबसाईट आहे, ज्या वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झाली, ती वेबसाईट आहे www.nabard.org. तिथूनही आपल्याला ही ओरिजिनल जाहिरात डाउनलोड करता येईल. याशिवाय आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण डाउनलोड करा. त्याचप्रमाणे आपल्याला काही शंका असल्यास आम्हाला आमच्या चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला या पदाकरता अप्लाय करताना कोणती अडचण येणार नाहीये. चला तर मग इथंच थांबू. तसेच या व्हिडिओमध्ये जर आपल्याला काही माहिती मिळाली असेल तर आमचा चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आता सबस्क्राईब करा.